कोपरगाव शहरातील समता पतसंस्थेचे अध्यक्ष काका कोयटे यांच्या निवासस्थानी गौरी गणपती सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. माजी नगराध्यक्षा सुहासिनी कोयटे व समता इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका स्वाती कोयटे यांच्या संकल्पनेतून राजस्थानी संस्कृतीवर आधारित सजावट करण्यात आली होती. गौराईला राजस्थानी वेशभूषा परिधान करून मनोभावे पूजा करण्यात आली. प्रवेशद्वारावर उंटांची मांडणी, राजस्थानी ढोल वाद्य, संगीत, नृत्य, कळसूत्री बाहुल्या, मोरांच्या प्रतिमा, रांगोळी व रोषणाई यामुळे वातावरणात थेट राजस्थान अवतरल्याचा भास होत होता. गौराईला वस्त्र, दागिने व 16 भाज्या, कोथिंबिरी, चटण्या व पक्वानांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. शहर व तालुक्यातील मान्यवरांनी गौराईचे दर्शन घेतले. महिलांना हळदी कुंकवाचा मान व प्रसाद देण्यात आला. कोपरगाव शहरातील कोयटे यांच्या कशिदा निवासस्थानी झालेल्या या अनोख्या राजस्थानी थाटाच्या गौरीपूजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही गौरी गणपतीचे आगमन इथे करीत आहोत आणि यावर्षी आम्ही राजस्थान ही थीम घेऊन इथे आलो आहे. राजपुताना कल्चर काय आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळे देखावे सादर करून भारतीय संस्कृती काय आहे आणि तिच्यात किती विविधता आहे हे आजच्या पिढीला, त्याचबरोबर पुढे येणाऱ्या सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आमची ही परंपरा गेल्या 7 दशकापासून चालू आहे आणि ती पुढे अशीच कायम राहील. त्यात नाविन्य घालण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. आज आपण बघतो की खूप वेगवेगळ्या घटना अशा घडतात की ज्यांना ऐकून असं वाटतं की अरे बापरे, असंही होऊ शकतं. तर कुठेतरी अशा वेळेस वाटतं की कदाचित आपल्या संस्कृतीचा लोप होतोय. आता मुलं जे पाश्चिमात्य संस्कृतीकडे वळत आहे, त्यामुळे आपल्या संस्कृतीचं खरं पण त्यांना माहीत नाही आणि ते ह्याच्या थ्रू आम्ही अशा वेगवेगळ्या थीमच्या थ्रू दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आज आम्ही इथे राजस्थानचा देखावा पूर्ण उभा करण्याचा प्रयत्न केला आहे. राजस्थान म्हटलं की सगळ्यात आधी आपल्या समोर येतात ते रंगबिरंगी कलर्स, कलरने सजलेलं राजस्थान इथे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या गौरीसुद्धा आम्ही त्याच प्रकारे राजपुती पोशाख घालून सजवलेल्या आहेत. हे आजचं आमचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर राजस्थान म्हटलं तर रेगिस्तान आठवतं, राजस्थान म्हटलं तर घुमर आठवतं, राजस्थान म्हटलं तर पपेट शो आठवतो, राजस्थान म्हटलं तर खूप एक नाही तर अनेक गोष्टी आठवतात आणि त्या इथे साकार करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आपला राष्ट्रीय पक्षी मोर हा सुद्धा आपल्याला राजस्थानमध्ये सगळ्यात जास्त बघायला मिळतोय. तुम्ही सुद्धा आमच्या सीनमध्ये बघितलं तर आम्ही मोर हा जास्त इथे हायलाईट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशी ही आमची आगळीवेगळी थीम घेऊन आम्ही इथे आलो आहे. गौरी गणपतीच्या आगमनाने आम्ही प्रसन्न तर आहोतच, परंतु हे सगळं बघून जे आम्हाला शुभाशीर्वाद येणारे सगळे भाविक देऊन जात आहे, त्यामुळे वातावरण अजूनच प्रसन्न झालेलं आहे.
देवीला काय मागणं?
देवी काही मागण्याच्या आधीच सगळं काही देते असं मला नेहमीच वाटतं. त्यामुळे आम्ही गौरी गणपती आल्यानंतर गौरीच्या पुढे एकच आव्हान करत असतो की सगळ्यांना सुखी ठेव, कोपरगावची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे. जे काही अपेक्षा कोपरगावच्या लोकांना आहेत की कोपरगावमध्ये सुधारणा व्हावी, तशी होत पण आहे, परंतु अजून चांगल्या पद्धतीने व्हावी अशी मी देवीच्या चरणी नेहमीच प्रार्थना करते आणि आम्हाला सगळ्यांना सुखी ठेव असं मी मागणं मागते. हिंदू कल्चरला निगडीत अशा थीम आम्ही इथे आणतो, कारण की आपली संस्कृती, आपली धरोहर ही जर आपण नाही पुढच्या पिढीला दाखवली तर कोण दाखवणार? ह्या सगळ्यांमध्ये, ह्या सगळ्या थीमला जे खरंच स्वरूप आणतात ते आमचे आर्ट डिपार्टमेंटमध्ये विजय घाडगे, आमचे गायकवाड सर, मेघना मॅडम ह्यांचा सिंहाचा वाटा आहे. आम्ही तर त्यांना आयडियाज देतो, थीम सांगतो, असं पाहिजे म्हणतो, परंतु ते पूर्ण आपला जीव ओतून आपल्या कलेच्या थ्रू हे सगळं इथे साकार करत असतात, तर त्यांना हे श्रेय खूप मोठं जातं.
वर्षी या ठिकाणी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतात.
आज आपण आलेलो आहोत कशिदा हाऊसमध्ये आणि साक्षात इथे राजस्थान अवतरले. असं वाटतच नाहीये की आज मी कोपरगावमध्ये, असं वाटतंय मी राजस्थानला पोहोचली. इतकी सुंदर, इतकी नावन्यपूर्ण, इतकी कलरफुल डेकोरेशन इथे केलेलं आहे. स्वाती कोयटे मॅम नेहमीच नवीन नवीन काहीतरी घेऊन येत असतात. त्यांचा पेहराव, डेकोरेशन, अक्षरशः उंटांपासून ते कठपुतलीपर्यंत सगळीच त्यांनी इथे व्यवस्था केलेली आहे आणि इतकं सुंदर डेकोरेशन आहे की अक्षरशः मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतंय.